माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची घोषणा होताच येवल्यामध्ये कार्यकर्त्यांकडून पेढे वाटत, फटाके वाजवत, जल्लोषात घोषणाबाजी करत आनंदाचं वातावरण.
भुजबळ साहेबांचा विजय असो.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा व अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे यांचं भुजबळ साहेबाच्या वती, भुजबळ साहेबाच्या कार्यकर्ता म्हणून एक मी सर्वांचं अभिनंदन करतो व साहेबांना त्यांना मंत्रिपद दिल्याबद्दल सर्वांचा आम्ही येवलेकर सतक्ष ऋणी आहोत. साहेबांच्या येवलेकर ज्यावेळेस साहेबांना मंत्रिपद भेटलं नव्हतं त्यावेळेस खूप नाराज झाले होते, पण ही सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी साहेबांना मंत्रिपद देऊन ही आमची येवलेकरांची एक नाराजी दूर केली. त्याबद्दल अजितदादांचं खूप खूप मनापासून स्वागत. भुजबळ.